Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलाय त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. सोबतच घेतलेले पैसे वसूल केले जाणार आहे. मात्र वेतनवाढ ही रोखली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. 2.5 कोटी लाडक्या बहिणींची KYC सुरू केल्यानंतर अनेक बाबी समोर आल्या आहेत. 5000 सरकारी कर्मचारी तर 3000 शिक्षकांसह पोलीस आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली. ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना महिला बाल विकास विभागाकडून पत्र पाठवून कारवाई केली जाणार आहे. 2.5 कोटी महिलांपैकी 1 कोटी 30 लाख महिलांची आतापर्यंत eKYC पूर्ण झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची छाननी केली जात आहे. पुढील महिनाभरात हे कर्मचारी कोणकोणत्या विभागातील आहेत हे स्पष्ट होईल. त्यानंतर त्या त्या विभागांना या संदर्भात पत्र पाठवण्यात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून पैसे तर वसूल केले जाणारच आहेत, शिवाय त्यांची पगारवाढही रोखली जाण्यासंदर्भात कारवाई केली जाणार आहे. याविषयीची पत्र महिला आणि बालविकास विभागाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. अधिक उत्पन्न असतानाही योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाख असली तरी अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांनीही निवडणूक काळातही गडबडीचा लाभ घेत या योजनेचे रक्कम लाटल्याचा प्रकार समोर येतोय. अशा सुमारे 5 लाख महिला लाभार्थींनी कुटुंबांची उत्पन्न मर्यादा अधिक असूनही लाडकी बहिणीचे पैसे लाटलेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.